आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
गणेशोत्सव 4 दिवसावर आला आहे. मिरजेतील प्रमुख चौकातील रस्त्यावरून गणरायाची मिरवणूक निघते. मात्र रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामधूनच यावर्षी मिरवणूक निघणार आहे असं वाटत आहे. कारण मिरजेच्या रस्त्यावर केलेला कोट्यावधीचा खर्च वाया गेला का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. मिरज शहरातील प्रमुख चौकातील रस्त्यावर पडलेले मोठे खड्डे यामुळं गणपती मंडळाचे कार्यकर्ते चिंतेत आहेत. मिरजेत आकर्षक आणि गणपतीच्या मोठ्या मूर्ती असतात. या खड्ड्यातून वाट काढत यावर्षी गणरायाची मिरवणूक काढण्याची वेळ आता मंडळावर येणार का? आणि या रस्त्यावरील खड्ड्यामुळे कोणती दुर्घटना घडली तर यास जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होत आहे. छत्रपती शिवाजी चौक, पुजारी चौक, हिरा हॉटेल चौक, माधव टॉकीज समोरील रस्ता, छत्रपती शिवाजी क्रीडांगण समोरील रस्ता, मैदा कारखान्यासमोरील रस्ता, वखार भाग, गुरुवार पेठ, देवल डेअरी या समोरील रस्ता खराब झाला आहे. येत्या 2 दिवसात नवीन रस्ता केला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा इशारा शिवसेना उबाठा पक्षाचे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी दिला आहे.
गेले अनेक दिवसापासून अनेक कोटी निधी आला, परंतु निधी कुठे गेला? ते काम झालेलं असताना असताना पण निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे असं आम्हाला आढळून आलेलं आहे. सराफ कट्टा राहू दे, छत्रपती शिवाजी महाराज या रस्त्याचं इथलं विषय असू दे, शास्त्री चौक असू दे, नागोबा कट्ट्याच्या तिथला विषय असू दे, हे रस्ते झालेले आहेत, परंतु त्या रस्त्याचं पूर्ण चाळण निर्माण झालेले आहे. गणपती आता 2 ते 3 दिवसावर येऊन थांबलेला आहे, परंतु एकदम निकृष्ट दर्जाचं हे काम झालेलं आहे आणि फक्त मुरुम टाकून नुसता तोंडावर हात फिरवण्याचं काम या सरकार या इथल्या पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि आता बघितलं गेलं, माधव टाकीपासला रस्ता असू दे, शास्त्री चौकातला असू दे, या सर्व ठिकाणी जर बघितले तर खड्डे खड्डे पडलेले आहेत. गणपती मोठमोठे येणार आहेत, कसं जाणार? याला कारण याला गणपतीला किंवा त्या नेताना आणताना जर काय झालं तर याला जबाबदार कोण? इथलं शासन की इथले पालकमंत्री? आणि हे जर 2 ते 3 दिवसात जर हे जर कामं जर इथल्या नाही जर झाले तर आम्ही इथल्या सरकारच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. बघा, मिरजेमधील माधव टाकी समोरील रस्ता असू दे, शाहू चौक ते पुजारी चौक इथला रस्ता असू दे, माळावरचा रस्ता असू दे, छत्रपती शिवाजी महाराज चौकातला रस्ता असू दे, मैदा कारखान्याच्या तिथला रस्ता असू दे, आणि तसेच देवळ डेअरीच्या इथला जर रस्ता बघितला तर गुडघाभर खड्डे पडलेले आहेत. यासाठी या रस्त्यावरचा आम्ही फिरून बघितलेला आहे आणि शासन तर इथल्या महापालिकेचे अधिकारी असू दे, पालकमंत्र्यांनी असू दे, आम्ही इथली कामं पूर्ण केलेली आहेत असं सांगतात. हे मी स्वतःहून जाऊन बघितलेले आहेत. आणि तिथले जर रस्ते जर या मुर्मीकरण केवळ न करता तिथले डांबरीकरण करून जर ते खड्डे व्यवस्थित जर मुजवले नाहीत तर आम्ही त्यांना शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या वेळी सांगतो.